गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
मागील 24 तासापासून राज्यामध्ये संततधार पाऊस होत आहे. मुंबई शहर आणि उपनगरात, त्याचबरोबर ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. त्याचबरोबर पूर्व विदर्भातील गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, नागपूरमध्येही मुसळधार पाऊस होत असल्याचे पाहायला मिळते. पुढील 24 तास देखील राज्यात महत्त्वाचे असणार आहेत. पाहूयात 26 जुलै रोजी राज्यामध्ये हवामानाची स्थिती कशी असेल. 26 जुलै रोजी राज्यामध्ये पालघर, चंद्रपूर आणि भंडारा या जिल्ह्यांना पावसासाठी रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्याचबरोबर पुण्याच्या घाटमाथ्यावर देखील अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. कोकणातील मुंबई शहर आणि उपनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. नाशिक आणि साताऱ्याच्या घाट परिसराला देखील ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड या 5 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर उत्तर Maharashtra तील जळगाव जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भातील चंद्रपूर आणि भंडाऱ्याला रेड अलर्ट, तर अमरावती, वर्धा, नागपूर, गडचिरोली या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. नंदुरबार, धुळे, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूरचा घाटभाग, बीड, बुलढाणा, अकोला, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांना हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे. एकंदरीतच 26 जुलै रोजी संपूर्ण राज्यामध्ये पावसाचा जोर हा तीव्र असणार आहे. सोलापूर, सांगली, सातारा, लातूर आणि धाराशिवमध्ये तुलनेने पाऊस कमी असेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.